नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय प्राची ॲग्रो इंडस्ट्रीजचे ऑफिशियल यूट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत उन्हाळी कोथिंबीरीची संपूर्ण फवारणी शेड्यूल, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्येही चांगल्या प्रकारे कोथिंबीर उगवता येईल आणि चांगल्या प्रकारे नफा मिळवता येईल. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यामधील पहिली फवारणी आपण घेणार आहोत पेरणीनंतर 48 तासांच्या आत ही फवारणी आपण तणनाशकाची घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की पेरणीनंतर ही फवारणी घ्यायची आहे, कारण की जेव्हा कोथिंबीर मोठी झालेली असते अशा वेळी कोणतीही फवारणी घ्यायची नाही तणनाशकाची, कारण की असं कोणतंच तणनाशक मार्केटमध्ये आलेले नाहीये. तर यामध्ये तुम्ही पेरणीनंतर 48 तासामध्ये घेऊ शकता UPL चे दोस्त आणि त्याचबरोबर BSF चे स्टॉम्प, हे दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक तणनाशक पेरणीनंतर 48 तासांच्या आत फवारायचे आहे. त्याचबरोबर दुसरी फवारणी आपल्याला महत्वाची घ्यायची आहे ती 15 ते 20 दिवसांनी. हे आपण सर्व प्रमाण 15 लिटर करिता पाहत आहोत, हे लक्षात घ्या. 19 19 19 75 ग्रॅम, ओके 50 मिली, साप 30 ग्रॅम आणि बायरचे कॉन्फिरल 10 मिली. तर हे आपण दुसऱ्या फवारणीवेळी 15 ते 20 दिवसांनी घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोथिंबीरीची वाढ, आपल्या कोथिंबीरीची काळोखी जी आहे जोमाने होईल. त्याचबरोबर तिसरी आणि महत्वाची फवारणी घ्यायची आहे 22 ते 25 दिवसांनी. यामध्ये आपण 12 61 0 घ्यायचं आहे 75 ग्रॅम. त्याचबरोबर प्राची अग्रोचे न्यूट्रिगो घ्यायचे आहे 30 मिली. हे दोनच घ्यायचे आहे. या दोन्ही आपल्या कोथिंबीरीला जे आहे चांगल्या प्रकारे फुटवे येतील आणि आपल्या कोथिंबीर ही निरोगी राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर सर्वात शेवटची आणि महत्वाची फवारणी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे 30 ते 32 दिवसांनी. यामध्ये आपण घेऊ शकता 13 40 13, त्याचबरोबर प्रोजी जी आणि हमला. ही चौथी फवारणी आपण घेत असतो आपल्या कोथिंबीरीचा दांडा जाड होण्यासाठी, आपल्या कोथिंबीरीचं पान मोठं करण्यासाठी ही आपण फवारणी वापरत असतो. शेतकरी मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्राची ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील.